दरोड्याच्या तयारीत असलेल्या कारचा पाठलाग करून सातारा पोलिसांनी दोघांना घेतलं ताब्यात, तर तिघे झाले फरार. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन संशयितांकडून दोन तलवारी, मिरचीपूड आणि दरोडा टाकण्यासाठीचं इतर साहित्य, तर एक स्कोडा कार जप्त केले. सातारा शहर पोलिसांची मोठी कारवाई. सातारा शहर परिसरातील राधिका रोडवर एका स्कोडा गाडीतून अज्ञात आरोपी दरोड्याच्या तयारीत असल्याची माहिती सातारा शहर पोलिसांना मिळाली होती. सातारा शहर पोलिसांनी तात्काळ या गाडीचा पाठलाग करत त्यांना राधिका रोडवरील छत्रपती प्रतापसिंह शेती फार्ममध्ये त्यांची गाडी अडवली. यामधील दोन आरोपींना ताब्यात घेण्यात सातारा शहर पोलिसांना यश आलंय, तर तीन संशयित आरोपी घटनास्थळावरून पळून गेलेत. ताब्यात घेण्यात आलेल्या दोन संशयित आरोपीकडून दोन तलवारी, मिरचीपूड आणि दरोडा टाकण्यासाठी लागणारं साहित्य व एक स्कोडा गाडी असा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती, तर इतर आरोपींचा शोध घेण्यासाठी सातारा शहर पोलिसांनी एक पथक रवाना केलं. या घटनेचा अधिक तपास एपीआय अविनाश माने व त्यांची टीम करतात.
महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती सुनील तात्या काटकर आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्रपरिवार, सातारा. आमचे दैवत सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष माननीय किशोर तात्या शिंदे आणि मित्रपरिवार.
इलाका तेरा, धमाका मेरा.
महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हा उपाध्यक्ष माननीय धनंजय दादा पाटील, गणेश पाटील, योगेश पाटील आणि मंगलमूर्ती असोसिएट्स, सातारा.
एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा.
महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दत्तात्रय वारागडे उर्फ बाबूशेठ भुईंज आणि दत्तकृपा कन्स्ट्रक्शन मशिनरी आणि इक्विपमेंट, पुणे. छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज आणि सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक माननीय अशोक दादा घोरपडे, मयूर सोशल ग्रुप आणि बाल हनुमान गणेशोत्सव मंडळ, केसरकर पेठ, सातारा.
इलाका तेरा, धमाका मेरा.
महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी शिक्षण सभापती, प्रसिद्ध हॉटेल व्यावसायिक माननीय वसंत शेठ जोशी.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. करायचा.
सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी आरोग्य सभापती माननीय वसंत अण्णा लेवे आणि मित्रपरिवार. महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक माननीय मंगेश भाऊ गोगावले आणि मित्रपरिवार. आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे आमचे दैवत खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक महेंद्र उर्फ पिंटू शेठ जाधव आणि जय मल्हार मित्र समूह, सातारा. छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज आणि सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक संग्राम दादा बर्गे आणि मित्रपरिवार. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक सागर पावसे आणि मित्रपरिवार. छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज आणि सातारचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा नगरपालिकेचे माजी नगरसेवक माननीय प्रशांत आहेरराव आणि मित्रपरिवार. महाराष्ट्र गर्जे उदयनराजे उदयनराजे. सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक खासदार उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक माननीय सनी बाबा भोसले आणि मित्रपरिवार.